जारी.
श्री काशिनाथ दाते.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे महिम महामहिम राज्यपाल महोदय यांच्या अभिभाषणावर आणि महाराष्ट्र सरकारच्या अभिनंदन करण्यासाठी खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी उभा आहे. विधानसभा सभागृहातील खऱ्या अर्थानं हे माझे पहिलेच भाषण आहे. काल औचित्याच्या मुद्द्यावर थोडंसं बोललो, परंतु आज माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाली आहे आणि त्यामुळे माझ्या मनामध्ये एक वेगळं समाधान आहे. आजचे भाषण करण्याची संधी ज्यांच्यामुळे मिळाली त्या माझ्या पारनेर मतदारसंघातील पारनेर नगर मतदारसंघातील मतदार व जनतेचे मी सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर माझे नेते माननीय श्री अजित दादा पवार आणि महायुतीचे नेते सर्वे सर्वा नरेंद्रजी मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि महारा अहमद अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो. मी माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचू शकलो, त्यामुळे मी माझ्या वडिलांच्या स्मृतीला देखील या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. कोणताही हा व्यक्ती माता पिता व गुरुजनांशिवाय घडू शकत नाही, त्यामुळे मी माझ्या गुरुजनांना देखील वंदन करतो आणि लोकशाहीच्या या मंदिराला व सभागृहाला देखील अभिवादन करून मी माझ्या भाषणाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरुवात करतो. सन्माननीय राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी शासनाचं अभिनंदन करताना जवळपास या महायुतीच्या सरकारनं जे काही लोकाभिमुख असे निर्णय घेतले त्या जवळपास बहात्तर मुद्द्यावर या ठिकाणी त्यांचं अभिभाषण निश्चितपणे झालं. बा बासष्ट मुद्द्यावर, या बासष्ट मुद्द्यांना मी हात घालणार नाही, परंतु माझ्या मतदारसंघाशी ज्या ज्या मुद्द्यांच्या माध्यमातून संदर्भ येतो, संबंध येतो, त्याच मुद्द्यावर मी थोडा थोडंसं या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. खऱ्या अर्थानं औद्योगिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र राज्य हे आज देशामध्ये अग्रेसर आहे आणि चौदा टक्क्यापेक्षा अधिक देशांतर्गत उत्पादनामध्ये महाराष्ट्राची आज खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भर पडलेली आहे. जागतिक गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये देखील, परकीय गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये देखील गतवर्षीच्या मानाने यावर्षी जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत गुंतवणुकीचं प्रमाण गेलं आहे. आणि मग हे गुंतवणुकीच्या किंवा या उद्योगाच्या संदर्भात बोलत असताना माझा पारनेर नगर जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं सुपाही एम I D C या ठिकाणी येते. रांजणगाव आणि कारेगावच्या एम I D C नंतर, चाकणच्या एम I D C नंतर खऱ्या अर्थानं पुण्यापासून जवळच्या अंतरावर जे असेल आणि अतिशय मध्यवर्ती ठिकाणी जे असेल ते आमची सुपा एम I D C आहे. आणि मग सुपा एम I D सीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय उद्योग त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आलेले आहेत. परंतु गेल्या काही वर्षामध्ये या एम I D सीमध्ये स्थानिकांना रोजगार दिला जात नाही, परप्रांतीयांची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनाच खऱ्या अर्थानं रोजगार दिला जातो आहे. एक वेगळ्या प्रकारचं दहशतीचं वातावरण त्या कंपन्यांच्या भोवती त्या ठिकाणी केलं जात आहे आणि त्याचा दुष्परिणाम उद्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी अतिशय चांगल्या चांगल्या कंपन्या जर येणार असतील तर त्या विचार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ते सगळं हे जे वातावरण आहे हे सुधारलं पाहिजे. त्या एम I D सीच्या भागामध्ये शांतता राहिली पाहिजे की जेणेकरून त्या सुपा एम I D सीमध्ये आणखी नवनवीन उद्योग त्या ठिकाणी येतील, कारण खूप मोठ्या प्रमाणावर तिथे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सुविधा उपलब्ध आहेत आणि मोठ्या प्रमाणावर जमीन देखील उपलब्ध आहे. आणि म्हणून स्थानिकांना त्या ठिकाणी आश्वासित केलं होतं, ज्यांची जमीन एम I D सीमध्ये संपादित केली त्यांच्या कुटुंबातल्या एका तरी व्यक्तीला त्या ठिकाणी त्या एम I D सीमध्ये नोकरी दिली जावी. थोडंसं अजून साहेब. आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा या बाबतीमध्ये मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने या ठिकाणी सात हजार चारशे ऐंशी किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केल्याचं या अभिभाषणामध्ये आलेलं आहे. जितकं मोठे रस्ते करणं गरजेचं आहे तेवढंच खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामधले जे खेड्यापाड्यामध्ये जा पोहोचणारे जे रस्ते आहेत ते देखील रस्ते चांगल्या प्रमाणात झाले पाहिजेत. विशेषतः पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, याच्यामध्ये दरवर्षी फक्त पंचवीस तीस किलोमीटरचा समावेश या ठिकाणी आपल्याला का करता येतोय आणि याची व्याप्ती खऱ्या अर्थानं वाढली तर निश्चितपणे हजार लोकसंख्येच्या आतले पाचशे लोकसंख्येचे जी गावं खेडी आहेत ते खेडी देखील आपल्याला या चांगल्या रस्त्याने जोडता येईल. यासाठी माझ्या मतदारसंघामध्ये असं भौगोलिक परिस्थितीमुळे निश्चितपणे त्या ठिकाणी देखील फार मोठा स्कोप त्या कामासाठी आहे आणि म्हणून त्याच्यात देखील सहकार्य होण्याची गरज आहे. आज या ठिकाणी शासनाने वैनगंगा, नळगंगा, नार पार गिरणा, दमनगंगा, एकदरे गोदावरी ह्या नद्या जोडण्याचा प्रकल्प हाती घेतला आहे. पश्चिम घाटावरचं पाणी जे वाहून जाते ते अडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला आहे. माझ्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती अशी आहे, अर्धा मतदारसंघ नगर आणि पारनेरचा मतदारसंघ गोदावरी खोऱ्यामध्ये त्याचं पाणलोट क्षेत्र आहे आणि अर्ध कुकडी आणि कुकडी क्षेत्रामध्ये आणि मुळा क्षेत्रामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला गोदावरी खोऱ्यामध्ये नवीन कुठल्याही प्रकारचा प्रकल्प घेता येत नाही, छोटासा बंधारा देखील नव्यानं घेता येत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी अत्यंत लोकांची त्या पाण्याची गैरसोय निश्चितपणे आहे. आणि म्हणून जे पश्चिम घाटावरचं पाणी आपल्याकडे वळवल्यानंतर जी पाण्याची उपलब्धता तयार होते त्याच्या माध्यमातून आमच्या पठार भागातील गेली दोन टी एम सी पाण्याचा जो प्रश्न आहे तो गेली पंधरा वर्षे मी ऐकतो, त्याला पूर्ण मूर्त स्वरूप येत नाही, तो त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पुढी पुढली कार्यवाही होत नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये देखील कारवाई होण्याची गरज आहे पठार भागाला, कारण दुष्काळी तालुका आहे. पठार भागावर आम्हाला त्या दोन टी एम सी पाणी कुकडे प्रकल्पातून मिळालं पाहिजे, याच्यासाठी देखील आमच्या मतदारसंघाची मागणी आहे. जलयुक्त शिवार योजना खरं म्हणजे फडणवीस साहेबांच्या काळामध्ये चालू झाली, त्या योजनेची खऱ्या अर्थानं साहेब दोन फक्त दोन मिनिटं
नमिता मुंदडा.
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी त्या जलयुक्त शिवार योजना देखील भविष्यामध्ये चालू होण्याची गरज आहे. नवीन वीज जोडणीच्या बाबतीमध्ये आज नवीन वीज जोडणी बंद केली, चोवीस तास लाईट देण्याचा किंवा दिवसा लाईट देण्याचा आपण मान्य केलं, परंतु आमच्या मतदारसंघामध्ये अजूनही दिवसा लाईट त्या ठिकाणी येत नाही. रात्रीचं पाणी भरायला जाताना बिबट्यांचा त्या ठिकाणी धोका आम्हाला निश्चित आमच्या शेतकऱ्यांना आहे आणि म्हणून त्या दिवसा लाईट देण्याच्या मुद्द्यावर देखील त्या ठिकाणी निर्णय व्हावा. अध्यक्ष महोदय.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज राज्यपालाच्या.